नमस्कार, Shubh Jyotish मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. हा व्हिडिओ तूळ लग्नासाठी आहे. म्हणजेच तुमच्या कुंडलीत पहिल्या स्थानात 7 हा अंक लिहिलेला असेल तर तुम्ही तूळ लग्नाचे जातक आहात. ऑक्टोबर महिना तूळ लग्नासाठी प्रगतीचा काळ घेऊन येत आहे. नवीन नोकरीचे चांगले योग आहेत. सध्याच्या नोकरीत पगारवाढ किंवा प्रमोशनची शक्यता आहे. नवीन व्यवसाय जोडीदाराच्या मदतीने सुरू करता येईल. सध्याचा व्यवसाय रोजच्या धावपळीत सुरळीत चालेल. आर्थिक स्थिती चांगली राहील. प्रेमविवाह किंवा अरेंज मॅरेजसाठी शुभ काळ आहे. आरोग्याच्या बाबतीत थोडासा त्रास जाणवू शकतो, त्यामुळे काळजी घेणं गरजेचं आहे. चला तर मग या शक्यता आणि संधीचा सविस्तर विश्लेषण करूया.
धन्यवाद गुरुजी. आपण नोकरी आणि करिअर याविषयी सुरुवातीला बोलू. तूळ लग्नाच्या लोकांना ऑक्टोबरमध्ये नवीन नोकरीसाठी चांगली संधी मिळेल का?
हो, तूळ लग्नाच्या जातकांना या महिन्यामध्ये चांगली संधी आहे. त्यांनी थोडासा अभ्यासही करावा आणि दिशा जी आहे ती पूर्व दिशेकडे त्यांनी प्रयत्न केल्यास तूळ लग्नाच्या जातकांना पूर्व दिशेला कुठल्याही सेक्टरमध्ये असो ते नोकरीचे योग छान आहेत.
धन्यवाद गुरुजी. या महिन्यात तूळ लग्नाच्या लोकांना बढती किंवा पगारवाढीचा योग आहे का?
हो, तूळ लग्नाचे कारक म्हणजे ग्रह जे आहेत बढती आणि ह्याच्या दृष्टीप्रमाणे जातकांचे ते सुद्धा शुभयोगामध्ये आहे, त्यामुळे बढती निश्चितच मिळेल. आणि साधारणतः ही बढती जी आहे ती 18 ऑक्टोबर नंतर प्रत्यक्षात साकार होईल.
नोकरीत काही अस्थिरता, अचानक बदल किंवा आर्थिक नुकसान याबाबत सावध राहणं गरजेचं आहे?
नाही, तसं आवश्यकता काही नाही आहे, कारण तूळ लग्नाच्या जातकांच्या आतापर्यंतची सुद्धा नोकरीच्या संदर्भामध्ये त्यांचं सविस्तर आहे. थोडेसे अपडाऊन्स ज्याला म्हणतो आपण तर ते होत असतील, पण विशेषतः तूळ लग्नाचे जातक बेसिकली ज्याला आपण म्हणतो ते एका स्थिर ठिकाणी नोकरीला असतात. त्यांची बदली अगदी काही किंवा त्यांच्यावरती कारवाई अगदी काही खूप मोठा गुन्हेगारीच्या स्वरूपाचं घडलं तरच होते. तर त्यामुळे तशी काही सावधगिरी बाळगायची गरज नाही. आपलं काम नित्यनियमाने जर यांनी व्यवस्थित केलं तर कुठलीही अडचण येणार नाही.
धन्यवाद गुरुजी. आता आपण व्यवसाय आणि उद्योजकता या विषयाकडे वळू. तूळ लग्नाच्या लोकांनी ऑक्टोबरमध्ये नवीन व्यवसाय सुरू करावा
ऑक्टोबरमध्ये अगदी सुरुवातीला नाही, पण त्यांनी ऑक्टोबरच्या सुरुवातीपासून म्हणजे महिन्यापासून तयारी करावी आणि 18 ऑक्टोबरच्या नंतर गुरु जरा थोडेसे पुन्हा कर्क राशीमध्ये जातील, पुनर्वसू नक्षत्रात असतील, त्यावेळेला त्यांनी नवीन व्यवसायाची सुरुवात करावी.
आणि जे आधीपासून व्यवसायात आहेत त्यांना या महिन्यात अडथळे दूर होण्याची किंवा काही प्रगतीची शक्यता आहे का?
कर्क राशीच्या अंमल दशमस्थानावर आहे तूळ लग्नाच्या ह्याच्यामुळे, आणि कर्क राशीला गुरु याच्या ऑक्टोबर महिन्याच्या 18 तारखेला येत आहेत आणि ते तिथे 5 डिसेंबरपर्यंत राहणार आहे. तर या कालावधीमध्ये तर काही अडचण दिसत नाही आहे. पण 18 ऑक्टोबरच्या नंतरच रवीचं भ्रमणसुद्धा तूळ राशीमधनं होणार आहे आणि त्यावेळेला थोडासा अडथळा येण्याची शक्यता आहे. निवारण त्या अडथळ्याचं होईलच महिन्याच्या शेवटी, पण थोडंसं असं वाटेल की काहीतरी शिथिलता आली आहे, सेटबॅक आला आहे, पण त्याच्याने काही एवढं चिंतेचं बाब नाही आहे. अंतमतः पुन्हा सगळं सुरळीत होईल आणि वृद्धिंगत होईल.
धन्यवाद गुरुजी. आता आपण आर्थिक स्थिती आणि गुंतवणूक या विषयाकडे वळू. तूळ लग्नासाठी ऑक्टोबरमध्ये आर्थिक स्थिती कशी दिसते?
तूळ लग्नाच्या जातकांची आर्थिक स्थिती ऑक्टोबरमध्ये खूप छान स्वरूपाची असेल, कारण तूळ लग्नाच्या लाभावरनं काही भ्रमण जे सुरू आहे त्यामुळे आर्थिकदृष्ट्या त्यांना लाभ, पण थोडासा ज्याला म्हणतो बेकायदेशीर किंवा जे ब्लॅक मनीचं प्रादुर्भाव थोडासा जास्त उत्पन्न त्यांना मिळेल आणि त्याची जी सुरळीतता किंवा ते मिळालेलं द्रव्य नियमित त्यांचं तूळ लग्नाच्या जातकांचं ऑक्टोबरच्या शेवटी होऊन जाईल. त्यामुळे तसा भाग्यकारक आणि लाभकारक स्थिती आहे.
तुळा लग्नाच्या लोकांना काही कारणास्तव, म्हणजे चांगल्या कारणास्तव किंवा काही अडचणीमुळे सुद्धा कर्जासाठी अर्ज करण्याची वेळ आली तर त्यांनी कर्जासाठी अर्ज करावा का?
तूर्त त्यांनी थांबून जावं. तूळ लग्नाच्या जातकांनी 18 ऑक्टोबरपर्यंत थांबून जावं. कारण काय आहे की तूर्त स्थितीमध्ये त्यांना पैसे, ज्याला म्हणतो आपण प्रोसेसिंग फीज असते काही, त्या प्रोसेसिंग फीजच्या व्यतिरिक्त अतिरिक्त पैसे लागण्याची शक्यता आहे. कोणीतरी ब्रोकर म्हणा किंवा तो मधला एजंट वगैरे त्यांच्याकडनं जास्त पैसे उकळण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे कर्जासाठी त्यांनी सरळ संपर्क साधावा, कुठलाही मध्यस्थी वगैरे कोणी घेऊ नये आणि हे त्यांचं कार्य 18 ऑक्टोबर नंतर व्यवस्थित होईल.
आणि गुंतवणुकीच्या दृष्टीने तुळा लग्नासाठी यंदा कोणतं क्षेत्र अनुकूल आहे, जसं स्थावर मालमत्ता, शेअर्स किंवा सोने किंवा अजून काही?
गुंतवणुकीच्या दृष्टीने सध्या त्यांनी जास्त विचार करू नये. तूळ लग्नाच्या जातकांनी आहे त्या स्थितीमध्ये जिथे जी गुंतवणूक आहे तिच्यातच फक्त काही वाढ करायची असेल तर करावी. नवीन कुठलंही क्षेत्र गुंतवणुकीसाठी त्यांनी शोधू नये. म्हणजे उदाहरणार्थ जसं आपण म्हटलं की त्यांनी काही फ्लॅट्समध्ये जर गुंतवणूक केली असेल तर त्याच ठिकाणी जिथे आपला 1-2 फ्लॅट त्यांनी गुंतवणूक केली असेल तर तिथेच त्यांनी आणखीन छोटा आणखीन एखादा मिळतो का, ते म्हणजे गुंतवणुकीच्या दृष्टीने उपलब्ध आहे का त्याचा तपास करावा.
धन्यवाद.
किंवा जसं त्यांनी पूर्वी घेतलेलं आहे सोनं, पण त्याच्यामध्ये थोडीशी भर घालायची असेल तर कमी प्रमाणात का असेना पण त्यांनी सोन्यामध्ये सुद्धा गुंतवणूक करावी. जे आहे आपल्याजवळ त्याच्यातच त्याच गुंतवणुकीमध्ये थोडी वाढ करावी.
धन्यवाद गुरुजी. आता आपण विवाह आणि कौटुंबिक जीवन या विषयाकडे वळू. तुळा लग्नाचे जे लोक प्रेमात आहेत त्यांच्यासाठी कुटुंबात बोलणी सुरू करायला हा काळ चांगला आहे का?
हो, कुटुंबात बोलणी करायला काही हरकत नाही, तर योग आहे आणि कुटुंबही तयार होईल आणि त्यांचे कार्य म्हणजे निश्चित होईल आणि नजीकच्या काळामध्ये त्यांचं कार्य होईल.
तूळ लग्नाच्या लोकांना या महिन्यात विवाहाचे प्रस्ताव येण्याची शक्यता वाटते का? म्हणजे अरेंज मॅरेजसाठी संधी आहे का?
तूळ लग्नाच्या जातकांचं जे कन्या आठवा वर यांच्या म्हणजे नियोजन पद्धतीचा, आई वडिलांच्या मंजुरीने जो विवाहाचा आहे त्याच्यामध्ये सुरुवातीला थोडेसे अडथळे जाणवतील, पण कालपरत्वे रवी बदलामुळे म्हणजे तुळा लग्नाला रवी बदल जो आहे तो 18 ऑक्टोबरच्या दरम्यान तो बदल होतोय, तर त्या 18 ऑक्टोबरच्या नंतरच त्यांना त्याच्यामध्ये स्थळं येऊन ते पसंत पडून आणि पुढे वाटचाल सुरळीत होईल.
ज्यांचं लग्न झालंय त्यांचे त्यांच्या जोडीदाराशी कसे संबंध असतील, कसे संवाद असतील, कसं नातं असेल ते?
आता ज्यांची लग्न झालेली आहे म्हणजे ऑलरेडी जे मॅरिड आहेत तुळा लग्नाचे जातक, आयदर पती किंवा पत्नी, पण सध्या काय आहे की तुळा लग्नी मंगळ आहेत आणि ते पूर्ण दृष्टीने तुळा लग्नाच्या चतुर्थ स्थानावरती, तुळा लग्नाच्या सप्तम स्थानावरती पाहतात आणि तुळा लग्नाच्या अष्टम स्थानावरती पण पाहत आहेत. त्यामुळे या ठिकाणी थोडीशी अहम आयदर ऑरमध्ये जागृत होईल, विशेषतः तुळा लग्नाच्या जातकामध्ये, आणि थोडंसं काहीतरी वितुष्टाची ती चिंगारी उडण्याची शक्यता आहे. पण त्यांनी अशा वेळी त्या जातकांनी थोडंसं संयम बाळगावा आणि शांतपणे विचारपूर्वक पुढच्या घडामोडी किंवा शब्दोच्चार करावा, म्हणजे मग काही अडचणी येणार नाही.
धन्यवाद गुरुजी. आता आपण आरोग्याकडे वळू. तूळ लग्नाच्या लोकांचं आरोग्य या महिन्यात कसं असेल?
आरोग्याच्या दृष्टीने तशी काही अडचणीची स्थिती नाही आहे, पण तूळ लग्नी असलेले मंगळ सध्या तूळ लग्नाच्या अष्टमावरती म्हणजे मृत्यूस्थानावरती आणि याच्यावरती पाहत आहे. तर थोडंसं तूळ लग्नाच्या जातक स्त्रियांनी स्वयंपाकाच्या करताना थोडीशी दक्षता बाळगावी किंवा कुठेतरी भाजण्याचा वगैरे योग नाकारता येत नाही, पण दक्षता घेतली, काळजी घेतली आणि व्यवस्थितपणे जर हे केलं तर कदाचित शिथिलता असेल आणि खूप जास्त भांडण्याच्या ऐवजी थोडासा चटका बसल्यासारखं होईल. पुरुषांच्या बाबतीत ते ज्या ठिकाणी ते कार्य करत आहेत तिथे थोडा दक्षतेने लक्ष द्या, कोणी म्हणजे दक्षतेने कार्य करा, कारण नाही तर कोणीतरी मध्येच काहीतरी खुसफुट आणि डिस्टर्ब करून त्यांचं त्या कार्याच्या ठिकाणी त्यांना थोडीशी रोष पत्करावा लागेल आणि त्यामुळे त्यांची मानसिकता बिघडून त्यांच्या हातनं आणखीन चुका होतील. हा त्या मंगळाचा दोष आहे. तर त्या दृष्टीने आरोग्यपूर्णता राहावे यासाठी तूळ लग्नाच्या पुरुष जातकांनी मारुतीची उपासना या कालावधीमध्ये करावी आणि मंगळवारी मारुतीच्या समोर मसूर डाळ आणि गूळ अर्पण करावा 5 मंगळवार तरी, म्हणजे मग काही त्रास होणार नाही.
जे दाम्पत्य सध्या संततीसाठी प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी हे दिवस अनुकूल असतील का?
नाही, सध्या ते अनुकूल नाही आहेत दिवस तूळ लग्नाच्या जातकासाठी, ज्या दाम्पत्य संततीच्या प्राप्तीमध्ये प्रयत्नशील आहेत. कारण सध्या तूळ लग्नाच्या पंचमस्थानावर म्हणजे संतती स्थानावरनं राहूचं भ्रमण सुरू आहे आणि राहू मंगळ सध्या नवपंचम योगात आहेत. तर त्यामुळे अनसक्सेसफुल किंवा फर्टिलिटीमध्ये अपयश अशा प्रकारचं थोडंसं योग आहे. तर मंगळ ज्या वेळेला बदलते, कारण राहू बदलणार नाही पण मंगळ बदलतील आणि ते मंगळ ज्या वेळेला वृश्चिक राशीला स्वराशीमध्ये येतील त्यावेळेला त्यांना यश प्राप्त होईल.
आणि ज्या स्त्रिया सध्या गर्भवती आहेत त्यांना आरोग्याच्या बाबतीत काही खास काळजी घेणं गरजेचं आहे?
हो, गर्भवती स्त्रियांनी काळजी घ्यायची आहे, कारण पंचमस्थानामध्ये राहू आणि पंचमस्थानाचं जे अष्टमस्थान आहे तिथे जे ग्रह आहेत कन्या राशीमध्ये ते आणि मूळ जातक तूळ लग्नाची जातक महिला जी गर्भवती आहे तिच्या अष्टमस्थानावरती मंगळाची दृष्टी आहे. तर थोडंसं स्थिर राहावं आणि दक्षता घ्यावी आणि खाण्याच्यावरती नियंत्रण ठेवावं, म्हणजे मग काही त्रास होणार नाही.
धन्यवाद गुरुजी, आपल्या वेळेबद्दल, आपल्या मार्गदर्शनाबद्दल. आपल्यालाही काही गुरुजींना प्रश्न विचारायचे असतील तर व्हॉट्सॲपद्वारे आम्हाला संपर्क करा, कॉमेंट्समध्ये लिहा. धन्यवाद.